श्री स्वामी समर्थ सगळ्यांना तुमच्या सगळ्यांचे आपल्या या चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि श्री स्वामी समर्थ या नावाने आपलं फेसबुक पेज आहे आणि गाथा अँड अथर्व स्वामी सेवा या नावाने आपलं यूट्यूब चॅनल आहे. या चॅनललाही तुम्ही सबस्क्राईब करा आणि या मार्फत आपण आपल्या फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलमार्फत जास्तीत जास्त लोकांपर्यंत स्वामी सेवा पोचवणे हाच एक उद्देश आहे आणि स्वामी सेवा करून लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे हा एक उद्देश आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कर्जमुक्तीसाठी सेवा काय करायच्या ते सांगणार आहे. त्या अगोदर तुमच्या सगळ्यांचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामींच्या आशीर्वादाने पूर्ण व्हाव्यात हीच स्वामींचरणी प्रार्थना. तर चला तर मग व्हिडिओला सुरूया सुरुवात करूया. तर आजकाल कर्ज हे कॉमन झालं आहे बघा, प्रत्येक लोक प्रत्येक गोष्टीसाठी कर्ज काढत असतो. आपलं उत्पन्न किती आणि आपण कर्ज किती काढतो याचाही काहींना म्हणजे भान नसतंय. कर्ज मिळा मिळतंय म्हणून काढायचं आणि नंतर मग आपल्याला हप्ते भरायला जमलं नाही तर मग मनस्ताप करून घ्यायचा, सुसाईड करायचं, या गोष्टी चालतात. त्यामुळे माझा तर एक सल्ला आहे मनापासून, प कर्ज हे काढूच नाही आणि जर गरज असेल तरच कर्ज काढावा आणि आपण जेवढा हप्ते आपण कर्जाचे भरू शकतो त्यानुसार कर्ज काढायचं. कारण बँका बसलेतच आपल्याला भरपूर कर्ज द्यायला बसलेत आणि आपण कर्ज घ्यायला बसलो आहे. त्यामुळे प्रत्येकानं विचार करून कर्ज काढा, कारण कर्ज काढल्यानंतर मानसिक शांती ही नसतेच. दर महिन्याला हे हप्ता भरा, हप्ता भरायचा असं मानसिक टेन्शन असतंच. त्यामुळे ते टेन्शनच घ्यायचं नाही. जेवढं आपलं उत्पन्न आहे त्यातच आपल्या उत्पन्नातच आपण सुखी राहायचं, समाधानी राहायचं. आणि आता प्रत्येकजण होम लोन प्रत्येक गोष्टीसाठी कर्ज काढतात. जर गरज असेल तरच तुम्ही कर्ज काढा, हा माझा एक सल्ला आहे. आणि होम लोन होम लोन आपल्या जे आपली म्हणजे आपली नोकरी कशी आहे यावर बघूनच तुम्ही होम लोन घ्या, कारण प्रत्येक दिवस सारखा नसतो आहे. आज आज आपण चांगला आहे, उद्या आपल्याला काय होईल आपणही सांगू शकणार नाही. त्यामुळे प्रत्येक दिवस चांगलाच जातो असं नसतं आहे. त्यामुळे आपला थोडा बँक बॅलन्स पण असायला पाहिजे आणि त्यानुसार आपण कर्ज काढावं. कर्ज ज्या व्यक्तीवर असते त्या व्यक्तीला मानसिक समाधान जराही नसते आणि घरातल्यांनाही समाधान नसते, कारण किरकिर किरकिर चालूच असते घरात. त्यामुळे प्रथमच आपण कर्ज आपल्या अंथरूण बघूनच पाय पसरावे, म्हणजे आपल्याला आपली जेवढी आपण फेडू शकतो त्यानुसारच कर्ज काढावे. आणि आता मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला उपाय सांगणार आहे आणि हा उपाय केल्यानंतर तुमच्यावर काही पैशांचा पाऊस पडतो असं होत नाही. जे तुम्ही म्हणजे कार्य करताय ते तुम्ही काम केलंच पाहिजे आणि त्या कार्याला, त्या कामाला भक्ती म्हणजे आपल्या शक्तीला भक्तीचीही जोड दिली पाहिजे. त्यामुळे आपल्याला कसं आपलं मानसिक समाधान लाभतं आपल्याला आणि आपल्याला काम करण्याची उमेद येते आणि त्यामुळे आपलं हळूहळू कर्ज फारीक होत जातं. असं नाही की ही सेवा आज सुरू केला आणि उद्या तुम्हाला कर्जमुक्ती होईल असं शक्यच नाही. त्यामुळे जसं तुम्हाला जमतं त्यानुसार ह्या सेवा करायला सुरुवात करा आणि संकल्पयुक्त ह्या सेवा करा आणि तुमचं त्यानुसार लवकरात लवकर तुमचं कर्ज मुक्त होण्यासाठी उपाय मिळेल. आणि शनी महाराज आपल्यावर प्रसन्न होत झाले तर आपलं कर्जमुक्त लवकर होतं बघा. कारण शनी महाराज रावाचा रंक आणि रंकाचा राव बनवू शकतात असं म्हटलं आहे. त्यामुळे जर आपल्यावर कर्ज जास्त असेल तर पहिला उपाय म्हणजे तुम्ही दर शनिवारी शनी मंदिरमध्ये जायचं आणि शनी मंदिरमध्ये गेल्यानंतर तिथं तुम्हाला पूर्ण थाली भेटतेच तिथं, त्याच्यामध्ये काळे उडीद, काळे तीळ वगैरे असतं, तेल असतं आणि तुम्ही घरातून तेल घेऊन गेला तरी चालतं आहे. तर ते तुम्ही शनी म शनी मंदिरामध्ये गेल्यानंतर शनीच्या तिथं मूर्तीवर ते तेल अर्पण करायचं बघा. तुम्ही म्हणजे महिलांना जायला देत नाहीत मंदिरमध्ये, तिथे जे कोण सेवा करणारे असतात ते त्या ह्याच्यावर घालतात मूर्तीवर, तुम्ही घेऊन तिथं घालू शकता. आणि शनी मंदिरजवळ पिंपळाचं पण झाड असतं बघा, त्या पिंपळाच्या झाडाला तुम्ही दिवा लावायचा आहे आणि हे तीन महिने तरी तुम्ही असं करायचं. दर शनिवारी तुम्ही जायचं शनी मंदिरमध्ये आणि शनी महाराजांना प्रार्थना करायची की लवकरात लवकर मला या कर्जातून मुक्त करा असं म्हणून तुम्ही ते तेल तेल किंवा उडीद, काळे उडीद, काळे तीळ तिथं अर्पण करा आणि हे तीन महिना करायचं. त्याच्यानंतर दुसरा उपाय म्हणजे आपला कर्जमुक्तीसाठी आपल्याला पैसे पाहिजे आणि पैसे म्हणजेच लक्ष्मी. तर लक्ष्मीचा गायत्री, लक्ष्मी गायत्री मंत्र तुम्ही रोज अकरा वेळा एकवीस दिवस म्हणायचं आणि ही संकल्पयुक्त सेवा करायची. रो पहिल्या दिवशी तुम्ही मी आजपासून एकवीस दिवस लक्ष्मी माते लक्ष्मीचा गायत्री मंत्र म्हणणार आहे. आई लक्ष्मी माता आणि तो माझ्यावर प्रसन्न हो आणि माझं लवकरात लवकर कर्जमुक्त होण्यासाठी मदत कर असं म्हणायचं आणि रोज अकरा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा. त्याच्यानंतर भगवान विष्णूंची पूजा करायची. भगवान विष्णूंना काय प्रिय आहे तर तुळशी माता. त्यामुळे भगवान विष्णूंनी म्हटलं आहे बघा, जे तुळशी मातेची सेवा करतील ती माझ्यापर्यंत पोहोचेल असं सांगितलं आहे. त्यामुळे रोज सकाळी तुमच्या घरामध्ये जर घराच्या भा अंगणामध्ये तुळशी माता सगळ्यांच्या असतेच. रोज सकाळी तुळशीला अगरबत्ती दिवा लावून लक्ष्मीची सॉरी तुळशी मातेची पूजा करायची आणि विष्णू भगवान विष्णू प्रसन्न झाले तर लक्ष्मी माता आपोआपच प्रसन्न होते असं म्हटलं जातं बघा. आणि तुमच्या घरामध्ये जे भगवान विष्णू आणि त्यांच्या पायाजवळ लक्ष्मी माता असते हा फोटो तुम्ही तुमच्या घरामध्ये लावण्याचा प्रयत्न करा आणि रोज एक वेळा तरी विष्णू सहस्त्रनाम म्हणण्याचा प्रयत्न करा. विष्णू सहस्त्र नामावली ती छोटी आहे, ती तुम्ही म्हणू शकता. तर चौथा उपाय म्हणजे एकावन्न वेळा घोरकष्टक स्तोत्र म्हणायचं. रोज सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही एकावन्न वेळा घोरकष्टक स्तोत्र म्हणायचं. हे तर सगळ्यांना माहितीच असेल. घोरकष्टक स्तोत्र माहिती नसेल तर आपल्या पेजवर त्याचा व्हिडिओ आहे, तुम्ही नक्की बघा. आणि आपल्या फेसबुक पेजमध्येही मी घोरकष्टक स्तोत्र अपलोड करत असते, तिथून तुम्ही घेऊ शकता किंवा गुगलवर पण घोरकष्टक स्तोत्र असं लिहिला तर तुम्हाला मिळून जाईल. याचं एकावन्न वेळा पठण करायचं. त्याच्यानंतर तीन माळी श्री स्वामी समर्थ जप करायचं. या सेवा एकावन्न सॉरी एकवीस दिवस संकल्पयुक्त करा. म्हणजे लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, एकावन्न वेळा घोरकष्टक स्तोत्र, तीन माळी स्वामी समर्थ जप आणि विष्णू सहस्त्रनामावली या ही पाच तुम्ही एकवीस दिवस याचं संकल्पयुक्त पठण करा. आणि त्याच्यानंतर आणखीन सांगते बघा, तर गायत्री मंत्राचा जप करायचा. तर तो कसा करायचा तर यासाठी आपल्याला पाच रंगाचे गुलाब आणि एक पांढरे वस्त्र याची गरज आहे बघा. हे वस्त्र दीड मीटर घ्यायचे आणि त्यानं त्यानंतर आपण सगळे गुलाब त्या कपड्यामध्ये ठेवायचे आणि गायत्री मंत्राचा एकवीस वेळा जप करायचा. हा जप सकाळी तुम्ही करायचा, कारण सूर्योदयापूर्वी गायत्री मंत्र याचा जप करायचा असतो. आणि जप करताना आपण त्या कापडास बांधावे. जप पूर्ण झाल्यानंतर या कापडाने बांधलेले गुलाब कोणत्याही नदीत किंवा वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही त्या सोडून द्यायचे. हा उपाय केल्याने तुमचे कर्ज कमी होण्यासाठी मदत होईल. त्यानंतर रोज एक वेळ तुम्ही गायत्री मंत्राचा जप करा. अजून एक उपाय सांगते, त्यासाठी तुम्हाला एक काळा धागा लागणार आहे आणि एक नारळाची गरज आहे. तर उपाय करण्यासाठी आपल्याला आपल्या उंचीएवढा एक काळा धागा घ्यायचा आणि या धाग्याने आपली उंची मोजल्यानंतर हा काळा धागा नारळाला गुंडाळायचा. यानंतर या नारळाची पूजा करायची आणि पूजा झाल्यानंतर हा नारळ नदीमध्ये प्रवाहित करायचा. परंतु हा उपाय फक्त शनिवारी करायचा, इतर दिवशी नाही करायचा, फक्त शनिवारी करायचा. तसंच आणखीन एक उपाय म्हणजे मसूर डाळीचा उपाय सांगते बघा. तर मसूर डाळ देवास अर्पण केल्याने कर्ज कमी होते असे म्हटले जाते बघा. तर आपण हा उपाय एकवीस सोमवारी आणि किंवा मंगळवारी हे करू शकता. आणि ही शिवलिंगावर मसूर डाळ अर्पण करायची असते. सोमवारी केला तर खूपच चांगला असतं. सोमवारी तुम्ही भगवान शंकराचं मंदिर असते, त्या मंदिरमध्ये जाऊन त्या शिवलिंगावर तुम्ही ती डाळ अर्पण करायची आणि ओम ऋण मुक्तेश्वर महादेवाय नमः हा मंत्र म्हणायचा. अजून एक उपाय आहे, तो म्हणजे नारळ आणि चमेलीचं तेल. आपण चमेलीच्या तेलामध्ये शेंदूर मिक्स करायचा आणि त्याचा टिळा बनवायचा आणि नंतर या टिळाने नारळावर स्वस्तिक बनवायचा आणि हा नारळ आपण मारुतीला अर्पण करायचा. शनिवारी हा उपाय करायचा आणि नारळ अर्पण करताना तुम्ही नैवेद्यही मारुतीला अर्पण करायचा. तसेच ऋणमोचक मंगल स्तोत्र सुद्धा म्हणायचे. तसेच रोज तुम्ही एक माळ नवार्णव मंत्र ओम एम ह्रीम चामुंडा विचय या मंत्राचा एक माळ रोज तुम्ही जप करण्याचा प्रयत्न करा. तर या पद्धतीने मी हे उपाय सांगितले आहेत. एकवीस दिवस हे उपाय करण्याचा प्रयत्न तुम्ही नक्की करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला रोज काय सेवा करायचं मी तुम्हाला लिहून देते, त्यानुसार सेवा करा आणि जे तोटके सांगितले आहेत, जे उपाय सांगितले आहेत तेही करण्याचा प्रयत्न करा. जास्त काय खर्चाचं इथं काही सांगितलेलं नाही आहे, आपल्याला जमेल असेच उपाय सांगितलेले आहेत. त्यामुळे जर तुमचा जसं तुमचा कर्जाचा डोंगर जास्त आहे त्यानुसार तुम्ही ह्या सेवा करण्याचा प्रयत्न करा. शंभर टक्के उपाय तुम्हाला यामध्ये मिळेल. तुमच्याकडे कुठून ना कुठून तरी धन येण्यास सुरुवात होईल. पण तुम्ही या सेवा केलं म्हणून आपले तुमचे काम आहे ते कमी करण्याचा प्रयत्न करू नका. जास्तीत जास्त कसं काम करू, कसे पैसे कमवू, चांगल्या मार्गाने कसे पैसे कमवू याचा विचार करा. नक्कीच लक्ष्मीमाता तुमच्यावर प्रसन्न होऊन लवकरात लवकर तुमचं कर्जमुक्त होण्यासाठी मदत होईल. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. ही एक प्रकारची सेवाच आहे असं म्हणा आणि श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये नक्की लिहा. तर व्हिडिओ इथंच एंड करते. श्री स्वामी समर्थ. तर भेटूया नवीन एका उपायासोबत. श्री स्वामी समर्थ.